Chhatrapati Shivaji Maharaj आंच्या बारा गडकिल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समावेश करण्यात आलाय. यात महाराष्ट्रातील अकरा किल्ले आहेत. त्यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, Lohagad, Salher, Sindhudurg, Vijaydurga, Suvarnadurg, खांदेरी आणि तामिळनाडूतला एक Gingee या किल्ल्यांचा समावेश आहे. फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये जागतिक वारसा समितीचं सत्तेचाळीसावं अधिवेशन युनेस्कोच्या मुख्यालयामध्ये सुरू आहे. याच अधिवेशनात महाराष्ट्राच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेलाय. याआधी महाराष्ट्रात एकूण पाच जागतिक वारसा स्थळं घोषित करण्यात आलेली होती. यात अजिंठा लेणी, वेरूळ लेणी, मुंबईतील Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनस आणि पश्चिम घाट यांचा समावेश होता. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा गडकिल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समावेश करण्यात आलाय. संपूर्ण महाराष्ट्रासाठी, शिवप्रेमींसाठी ही अभिमानाची गोष्ट म्हणावी लागेल आणि हा ऐतिहासिक क्षण, कारण Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या एकूण बारा किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि हे अकरा किल्ले त्यातले महाराष्ट्रातले आहेत, एक किल्ला Gingee हा तामिळनाडूतला. युनेस्कोचं सत्तेचाळीसावं संमेलन सुरू आहे. या दरम्यान महाराष्ट्रातल्या या बारा किल्ल्यांचा, महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूतील एक अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समावेश करण्यात आलाय.